Audio Jungle. Audio Jungle.
नहीं था तो काय को उसको छोड़ के ऐसे
कितने साल से ये?
वो दो तीन साल से ऐसे पड़ा है।
क्या बन क्या रहा था यहाँ पे?
पता नहीं क्या बना रहे थे, टंकी बना रहे थे, ऐसे छोड़ दिए।
पानी टाकी.
हाँ.
एक एक मिनट.
नहीं नहीं, टाकी सुना मैं.
ये उसका ही चप्पल है क्या ये दोनों? हाँ भाई.
हम्म, दोनों चप्पल उसका ही है।
चप्पल बताओ उनका.
ये कभी हुआ था ये?
कल शाम को.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामधील पेणकरपाडा आणि या पेणकरपाडा गावामध्ये आज दुःखाचं सावट पसरलेलं आहे. या ठिकाणी सर्व जनतेला जे आहे दुःख झालेलं आहे. महिला वर्ग रडतोय, दुःखाने आक्साबुक्षी रडत आहे महिला वर्ग, त्यांना दुःख झालेलं आहे. एका घरातील ज्या आईबापाला एकुलता एक मुलगा होता आणि तोच मुलगा आज या ठिकाणी जे जे प्रशासन आहे त्यांच्या हलगर्जीपणाचा या ठिकाणी शिकार झालेला आहे. एक मुलगा पाण्यामध्ये त्याची डेड बॉडी भेटली आहे आणि या ठिकाणी सर्व जनता आहे जी नाराज झालेली आहे. आपण पाहू शकता पेंकरपाड्याचं जे गार्डन आहे, जे एवढ्या सुंदर पद्धतीचं जे गार्डन या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे, परंतु त्याचा जो पत्र्याची कंपाऊंड जे मारलेलं आहे या ठिकाणी, ते पत्र्याचं कंपाऊंड जे मारलेलं आहे त्याच्यातून लोक बाहेर येतात. पुन्हा या ठिकाणी शेवटचा जो भाग आहे याचा पत्र्याच्या कंपाऊंडचा, त्या शेवटच्या भागामध्ये एक माणूस ये जा होऊ शकेल एवढी त्या ठिकाणी एक रस्ता सोडलेला आहे. टेम्परवारी स्वरूपाचं या ठिकाणी गार्डनमध्ये येणाऱ्या लोकांसाठी जे टेम्पररी स्वरूपाचं या ठिकाणी बाथरूम बनवलेलं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेने एवढं सुंदर गार्डन बनवलं, परंतु टेम्पररी बाथरूम का बनवलं हा पण प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्या ठिकाणी जागा का सोडली हा एक प्रश्न निर्माण होतो. पुन्हा या ठिकाणी आपण पाहू शकता की जे काम आहे, जे नवीन इथं एक नाला आहे, याही नाल्यामध्ये भविष्यात कुठल्याही प्रकारचा हानी होऊ शकते, कुठलाही मुलगा याही गटारामध्ये पडू शकतो, कारण हे गटार सर्व बाजूने ओपन आहे. नगर नगरपालिकेने जे बनवलेलं जे गार्डन आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी ओपन सर्व स्पेस ठेवलेला आहे. आपण बघू शकता हे गटार नाला पूर्णपणे ओपन आहे, जेणेकरून या नाल्याचं जे काम आहे सळ्यावर आणून सोडलेलं आहे. याचा अर्थ हा आहे की हाही कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला याचं काम भेटलेलं आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरने हलगर्जीपणा करत पावसाळा असल्या कारणाने हे सर्व काम जे आहे ते बंद ठेवलेलं आहे. असा जो हलगर्जीपणा आहे मीरा भाईंदर महानगरपालिका या ठिकाणी करत आहे. दुर्घटना घ घडल्यानंतर आपण पाहू शकता आत्ता पत्रे या ठिकाणी आणून टेम्पो घेऊन येतो, आपण बघितलं. बघा या ठिकाणी एखादे माणूस, एखादा मुलगा गेल्यानंतर प्रशासनाला जाग येते आणि या ठिकाणी ढक्कन लावले जातात, पत्रे लावले जातात. याचा अर्थ काय समजावा? कॉन्ट्रॅक्टर एवढा हलगर्जीपणा का करू शकतो? कॉन्ट्रॅक्टरने एवढा हलगर्जीपणा का केला? या ठिकाणी ज्या ज्या विषयामध्ये त्या मुलाचा मृत्यू मिळाला त्याच ठिकाणी जे आहे तारेचं एवढे मोठे सर्व तार वगैरे लावून त्याही ठिकाणी कोणत्या तरी पद्धतीचं बांधकाम होत होतं. मग ते काम गेल्या पाच ते सहा वर्षापासून जनता सांगत आहे ते काम जसंच्या तसं ठेवण्यात आलेलं आहे. याचं कारण काय समजावं? मीरा भाईंदर महानगरपालिकेला आम्ही या ठिकाणी नमूद करू इच्छितो की मीरा भाईंदर महानगरपालिका कधी जागणार, केव्हा जाग येणार? या ठिकाणी जे ठेकेदार जे आहेत ते आपल्या कामामध्ये कसूर करत आहेत, त्यांच्यावर दया का केली जाते? किती टक्के कमिशन भेटतो? कमिशनच्या पायी या ठिकाणी का लोकांचे जीव तुम्ही घालणार? असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात. मीरा भाईंदर महानगरपालिकेला या व्हिडिओच्या माध्यमातून आयुक्त साहेबांना आम्ही विनंती करतो की आयुक्त साहेब जागी व्हा. या ठिकाणी जनतेच्या डोळ्यामधलं पाणी, त्यांचा दुःख समजून घ्या. एक मुलगा गेला, उद्या दुसरा जाईल. याच्यासाठी लवकरात लवकर ह्या सर्व विषयावर तुम्ही चनाक्षतेने नजर ठेवून या सर्व विषयाचं पूर्णपणे काम करून आपण घ्याल. आयुक्त साहेब, ज्या मीरा भाईंदर शहरामध्ये वाऱ्यासारखी बातमी पसरली, मीरा भाईंदर शहरात वाऱ्यासारखी बातमी पसरली की मुलगा गेला, परंतु पाच ते सहा तास उलटून गेले. मीरा भाईंदर महानगरपालिकेचा एकही एकही अधिकारी, कर्मचारी, आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त कुठल्याही प्रकारचे कोणीही या ठिकाणी येऊन त्या आईबापाला भेट दिली नाही. का प्रशासन एवढं निगरगट्ट झालेलं आहे? का प्रशासन एवढं पत्थरदिल झालेलं आहे? आपण या कुटुंबाला भेट देऊन मीरा भाईंदर महानगरपालिका एक कर्तव्यदक्ष नगरपालिका आहे हे दाखवून या सर्व कामाची तुम्ही पूर्तता कराल हीच अपेक्षा करतो. नमस्कार, जय महाराष्ट्र. दादा, एक दुःखद घटना पेंकरपाड्यातील या गार्डनच्या इथे झालेली आहे, काय सांगाल?
अतिशय वाईट बातमी आहे. पाच वर्षाचा छोटासा बाळ, छोट्या बाळांना आपण देवाप्रमाणे मानतो, सांभाळतो आणि असा बाळ या समोरील पत्रामधून तो आतमध्ये आला आणि खेळत खेळत हा असा वरती जाऊन बिचारा तो खड्ड्यामध्ये पडला आणि खड्ड्यामध्ये पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू मृत्यू झाला. याबाबत माहितीही लेट मिळाली. पत्रेही नगरपालिकेच्या बांधकाम विभागामधून जे बांधण्यात आलेले आहेत, जे उभे करण्यात आलेले आहेत, अतिशय निर निकृष्ट दर्जाचे, म्हणजे व्यवस्थित लावलेले नाही आहेत. त्यानंतर आपण आता इथे बघू शकता, ही जी दिवाळ आहे, ही दिवाळ बनवलेली आहे ती अर्धवट आहे आणि अर्धवट असल्यामुळे तो बाबू, मला वाटतं दोन बाबू का तीन बाबू होते, तर एक बाबू असा वर गेला बॉल गेल्यामुळे आणि वर जाऊन तो असा तिथे खड्ड्यामध्ये पडला. तिथेही काहीतरी बांधकाम बांधकाम विभागाचं चालू आहे आणि ते अर्धवट सोडलेलं आहे हे. आणि इथेही एक नाला आहे, त्या नाल्यालाही काही सपोर्ट नाही आहे, नालाही उघडा आहे.
तर हे जे काम नगरपालिकेचं बांधकाम विभागाचं चाललेलं आहे आणि हे गार्डन विभागाचं आहे, तर यांच्या कामामध्ये अतिशय चुकारपणा आहे. न, न आपण म्हणतो ना, नगरपालिकेचे अधिकारी जोमात आणि जनता कोमात, तर जनतेची यांना काही पडलेली नाही आहे. बारका बाबू ज्याला आपण देव बोलतो, एक दिवसाच्या ते दहा वर्षापर्यंत पोरांना आपण देवासारखं सांभाळतो, असा बारका बाबू येऊन तिथे पडलेला आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार बांधकाम विभाग आणि वन विभाग आहे.
दादा, ज्या ठिकाणी बाबू पडला होता त्या ठिकाणी एक सळ्या वगैरे लावून एक बांधकाम त्या ठिकाणी होत होतं, परंतु गेल्या बऱ्याच वर्षापासून ते तसंच पेंडिंग ठेवलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, कॉन्ट्रॅक्टर जे जो होता त्याचा हलगर्जीपणा आहे का हा सर्व?
नक्कीच कॉन्ट्रॅक्टरचं पण हलगर्जीपणा आहे आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं पण हलगर्जीपणा आहे. जर कुठलं काम ते कॉन्ट्रॅक्टरला देतात, ते पूर्ण होत आहे नाही होत आहे, ते काम कसं करतायत, त्या कामामध्ये काही विघ्न आहे काय, तिथे काय लोकांना, नागरिकांना, बाळगोपाळांना काय त्रास होतो काय, हे सगळं बघणं अधिकाऱ्यांचं काम आहे. तर ते लक्ष देत नाहीत. जेवढा तो कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे तेवढा जबाबदार नगरपालिकेचे दोन्ही तिन्ही डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत.
दादा, ह्या ठिकाणी जो आहे गटाराचा पण एक प्रश्न आहे, त्या ठिकाणी गटाराचं काम चालू आहे, तिकडे पण ते ओपन सर्व ठेवलेलं आहे. ठेकेदारावरती जो ठेकेदार अर्धवट काम सोडून गेला तर तोच हा दोषी आहे या सर्व विषयाला. काय सांगाल, कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे का?
नक्कीच कॉन्ट्रॅक्टरने अर्धवट काम ठेवलेलं आहे आणि मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आणि माझ्या मते त्यांना जे सपोर्ट करणारे असतील त्यांनाही त्यांची इन्क्वायरी करून त्यांच्यावरही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजेच.
दादा, ह्या सर्व विषयावरती तुमची भूमिका काय असणार आहे, यांना कुठपर्यंत तुम्ही सहकार्य मदत करणार आहेत, काय सांगाल?
मला हे लेट कळालं आज आणि कळालं तसंच मी यांना आज गाठ घ्यायला आलो. मी कमिशनर सरांना पत्र देणार याबाबत, बांधकाम विभागाला याचं पत्र देणार, सी सी टू आपण वन विभागाला करणार. आणि यथाशक्ती मला आताच कळालं की त्यांना तो एकच मुलगा होता आणि त्यांनी देवाला नवस मागून सहा वर्षात तो मुलगा त्यांना झालेला आणि एकुलता एक मुलगा गेल्यानंतर काय त्याच्या वेदना आणि काय त्याच्यावरती डोंगर कोसळतं ते आपण जाणू शकतो. हे त्याचे वडील आहेत आणि यांच्यावर काय ते डोंगर कोसळला ते आपण समजू शकतो. तर नगरपालिकेला मी सांगणार की त्यांना यथाशक्ती काय तुम्ही त्यांना मदत करा आणि इथलं सर्व काम तुम्ही एमर्जन्सी लवकरात लवकर या आठवड्या येणाऱ्या आठवड्यामध्ये पूर्ण करा.
दादा, एक एवढी मोठी दुःखद घटना झालेली आहे मीरा भाईंदर शहरामध्ये, बातमी वाऱ्यासारखी पसरली, परंतु आयुक्त साहेबांच्या कानापर्यंत ही बातमी गेली नाही आणि ह्या आईबापांना भेटायला कुठलाही अधिकारी, नगरपालिकेचा कोणता कर्मचारी कुणीच आले नाही. कसं खेद व्यक्त करता तुम्ही?
अतिशय खेदजनक बातमी आहे. पुऱ्या मीरा भाईंदरमध्ये हे पसरलेलं आहे. आता आपणच कळवलं, मलाही बाराच्या नंतर कळालं, मी आहे भेटायला आलो. कमिशनर साहेबांना मी स्वतः त्यांच्या व्हॉट्सअपवरती आता मेसेज टाकणार आहे आणि थोड्या टायमाने मी मेलवरती तिन्ही डिपार्टमेंटला पत्र देणार आहे याबाबत.
रच्चीने मानतो, एकशे रच्चीने मानतो, पोरं ऐकत नाही, काढून टाकतात.
असतात ना.
सकाळी काढला की रात्री खोलतात आहेत. काय करणार आम्ही आणि किती सांगणार हे करा ते करा?
आम्ही आमच्या मुलांना बोलू शकतो, पण जे अजून लहान आहे, आता जो मुलगा गेला पाच वर्षाचा, त्याला काय समजतंय?
त्यांना नाही समजत का आपण गार्डन बनवलंय तर त्याला हे सगळं करायला पाहिजे. लहान मुलगा आहे तो तिथून गेला, हे इथे तुम्हाला सरळ सरळ दिसतंय, हे नाही का त्यांनी करायला पाहिजे?
हा, ते पण.
म्हणजे तुमचं मत आहे की जे ज्यांनी हे
हे एक तर
गार्डन
गार्डनचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं
पूर्ण.
बनवलं त्यांनी
हा,
तोच या ठिकाणी दोषी आहे असं तुम्हाला म्हणायचं का?
पूर्ण काम करून जायला पाहिजे होतं, हे अर्धवट ठेवून नाही जायला पाहिजे.
किंवा जर काय स्टे आलाय.
हे आता लावलंय पत्रा सकाळी, ते तिथं तसंच आहे, तिथूनच तो मुलगा गेला असणार ना. ही भिंत जर असती तर मुलगा गेलाच नसता ना.
आज तुमच्या परिसरामध्ये सर्वांना दुःख झालेलं आहे. आपला मुलगा काय शेजाऱ्याचा काय एकच असतो.
दुःख म्हणजे काय, तो आता काय गेला तो येणार नाहीये, पण दुसऱ्याला असा त्रास परत नाही व्हायला पाहिजे. नाही तर आम्हाला गार्डन नको. पोरं खेळण्यासाठी हे सगळं गार्डन बनवलं जातं, असे मरायसाठी नाही.
नगरपालिकेला काय सांगू इच्छिता तुम्ही?
हे जे सगळं जे पत्रे लावले ते पत्रे नको, भिंत घाला.
पण
पे एक है और शाम के टाइम पे बच्चे कम से कम दो सौ ढाई सौ बच्चे आते हैं खेलने के लिए। यहाँ पे कोई सुविधा नहीं है, नगर पालिका पूरा एकदम खुला करके रखा है। आप चारों तरफ देख लीजिए घूम के, कहीं अगर सुविधा नगर पालिका का दिख रहा है तो हम हमें बताइए आप। वहाँ पे बच्चा गया, कोई बच्चा ही नहीं बताया कि बच्चा मतलब वहाँ पे गिरा हुआ है। डर की वजह से नहीं बताया कि कैसे नहीं बताया वो नहीं मालूम। जब बच्चे की मौत हो गई तब जाके जो है वो पानी में ऊपर आया बच्चा, तब जाके जो है कोई बताया कि आपका बच्चा यहाँ पर, किसी का बच्चा भी पानी में पड़ा हुआ है।
प्रशासन से क्या अपील करना चाहते हो?
प्रशासन से यही अपील है, उनका एक ही बेटा है, वो भी गया। अब उनके दोनों पति पत्नी तो विधवा ही समझो उनको, तो उनके आगे के गुजारे के लिए तो प्रशासन से यही मांग करेंगे, जो उनको होता है तो उनका जो है उनके लिए करे।
ऐसा किसी के साथ और नहीं होना चाहिए.
ऐसा किसी के साथ में नहीं होना चाहिए। हमारे साथ में मान लीजिए हो।
आपका बेटा कैसे इस खड्डे में चला गया?
बी एम सी के लापरवाही से गया है ये सब.
आप
बी एम सी के कारण आज जो हुआ वो बी एम सी इसकी जिम्मेदार है.
तो क्या आपकी नज़र आपके बच्चे पे थी कि नहीं थी?
मेरा नज़र मेरे बच्चे पे था ना, तीन घंटा हम लोग ने ढूंढा, नहीं मिला. तो फिर बाद में कोई बच्चा बोला कि एक लाल बच्चा यहाँ पानी में डूबा है.
तो आपको गलती किसकी दिख रही है वैसे?
ये बी एम सी की गलती निकली है सब.
बी एम सी की गलती है.
हाँ.
अच्छा, एक सवाल और के आपके बेटे को लेकर के आपके बेटे की बॉडी काफ़ी वक्त तक रखी गई थी, जिससे एक ये कह सकते हैं कि धरना प्रदर्शन टाइप का किया गया.
हाँ, हाँ.
तो नगर पालिका ने क्या आश्वासन दिया है, यहाँ के नगर सेवकों ने आपको क्या आश्वासन दिया है?
बोला सोमवार तक आपको कुछ बताता हूँ मैं.
तो आपके बेटे की जो आपने पूरी जो क्रियाक्रम अंतिम विधि है वो पूरा कर दिया है?
हाँ, मैंने कर दिया.
अभी आप प्रशासन से क्या मांग रखते हैं?
प्रशासन से यही है कि जो बी एम सी की गलती है वो उसका वो करे।
यहाँ पे देखा गया है कि पतरे खुले हुए हैं, बच्चे कहीं से भी चले आ रहे हैं। गार्डन का एक टाइम होता है कि सुबह छः से लेकर के आठ बजे तक या शाम छः से लेकर के रात दस बजे तक का, तो यहाँ वैसा टाइम टेबल कोई लागू नहीं होता है क्या?
नहीं, कोई कोई नियम कायदा नहीं है यहाँ पे। क्या नियम कायदा सामने से आप देख लो, इधर पतरा खुला है, उधर खुला है, इधर खुला है, क्या नियम कायदा कुछ नहीं है।
अच्छा, आपके कितने बच्चे हैं?
मेरे एक ही बच्चा है, वो भी चला गया, क्या बोलूँ मैं, मेरा बच्चा नहीं है कि
आपका एक ही बच्चा था। अभी आपको जो प्रशासन ने, पुलिस ने आपको आश्वासन जो दिया है, उससे आप कितना सेटिस्फाई हैं?
हाँ नहीं, जब तक कुछ नहीं होता तब तक अभी सर्टिफाइज नहीं हूँ मैं।
जैसा आपके बच्चे के साथ दुर्घटना हो गई है, वैसा दूसरे के साथ नहीं होना चाहिए, इसके लिए क्या कहना चाहिए आप?
जैसे मेरे बच्चे के साथ में हुआ, मेरे मैं वही इसके लिए बी एम सी को ये चेतावनी दिया है, मैंने इसके लिए कंप्लेंट डाला है कि इसका कार्रवाई करे, मेरे बच्चे के साथ में जैसा हुआ और दूसरे के बच्चे के साथ में ऐसा ना हो।